आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
मैत्रेय ग्रुप ब्राह्मण समाज जालना यांच्या वतीने सामूहिक उपनयन संस्कार सोहळा दोन हजार चोवीसचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. जालना शहरातील मुक्तेश्वर लॉन्स येथे हा सामूहिक उपनयन संस्कार सोहळा पार पडला. या सोहळ्यामध्ये एकोणतीस बटूंवर उपनयन संस्कार सोहळा करण्यात आला. या सामूहिक उपनयन संस्कारामध्ये एकोणतीस बटूंवर उपनयन संस्कार करण्यात आले. ब्राह्मण समाजामध्ये सोळा संस्कारापैकी एक महत्त्वाचा संस्कार म्हणून या उपनयन संस्काराकडे पाहिले जाते. सर्व बटूंची बग्गीमधून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. बटूंना आशीर्वाद देण्यासाठी सखाराम महाराज संस्थान लोणी येथील कल्याण महाराज जोशी, नाथसेवक शिवणगिरीकर महाराज वडोद कान्होबा, रामदास महाराज आचार्य, नाना महाराज पोखरीकर, अनंता महाराज देशपांडे, विनायक महाराज फुलंब्रीकर यांचीही उपस्थिती होती. या सोहळ्याला जसे संत महंत उपस्थित होते तसेच राजकीय मंडळी देखील उपस्थित होते. त्यामध्ये केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे, माजी मंत्री अर्जुनराव खोतकर, भास्करराव आंबेकर, राजेश राऊत, भास्कर दानवे आदींचा समावेश आहे. या सोहळ्याच्या ठिकाणी सर्व उपस्थित असलेल्या पाहुण्यांना डॉक्टर मकरंद बोठे यांच्या वतीने उष्माघात प्रतिबंधक औषधीचे मोफत वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मैत्रेय ग्रुप ब्राह्मण समाजाचे अध्यक्ष संतोष दानी, सचिव मुकुंद कुलकर्णी यांच्यासह सामूहिक उपनयन संस्कार समितीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर पवन लक्ष्मीकांत देशमुख, सचिव महेश वझरकर यांच्यासह महिला पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
त्यांना माझी विनंती आहे, त्यांनी हात उंच करावा की ह्या बटूकडून आम्ही त्यांची संध्या करून घेऊ.